shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील माळीवाडा परिसरात रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत संशयास्पद हालचाली करणाऱ्या दोन इसमांना कोतवाली पोलिसांनी रंगेहात पकडले. हे दोघे इसम गुन्हा करण्याच्या उद्देशाने लपून बसले असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत असून त्यांच्यावर महाराष्ट्र पोलीस कायदा 1951 चे कलम 122 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आर्थिक संकटात सापडलेल्या नगर अर्बन बँकेच्या दिलासादायक सुरुवात झाली असली तरी बँकेत झालेल्या आर्थिक व्यवहार प्रकरणाचा तपास वेगाने पूर्ण व्हावा अशी ठाम मागणी बँकेचे सभासद राजेंद्र चोपडा यांनी केली आहे. या मागणीला बँक बचाव कृती समितीचेही पाठबळ लाभले. महानगरपालिकेच्या मालकीच्या जागा, व्यापारी संकुले, गाळे, शाळा, खोल्या, मंगल कार्यालय आदी स्तरावर मालमत्तेवरील भाडे थकवणाऱ्या भाडेकरूंविरोधात महानगरपालिकेने विशेष मोहीम हाती घेतली आहे. भाडेकरूंकडून सुमारे 25 कोटी रुपयाहून आर्थिक थकीत भाडे वसूल करण्यासाठी उपायुक्त व सहाय्यक आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली मार्केट विभागाच्या 10 पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. अपघातग्रस्त ट्रॅकवर डल्ला टाकून त्यातील टायर व साहित्य, तांबे चोरी करणाऱ्या वांबोरी येथील टोळीचा MIDC पोलिसांनी छडा लावत पर्दाफाश केलाय. या कारवाईत तब्बल 3,60,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून 6 जणांच्या टोळीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या या कारवाईची वांबोरीत परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. अहिल्यानगर येथील पोलीस मुख्यालयात कार्यरत असलेले पोलीस अंमलदार बेपत्ता झाले आहेत. जयराम बाजीराव काळे असे बेपत्ता झालेल्या अंमलदाराचे नाव आहे. या प्रकरणी त्यांची पत्नी अश्विनी जयराम काळे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली आहे. अंमलदार जयराम काळे हे पोलीस मुख्यालयात नेमणुकीला आहेत. ते सोमवारपासून बेपत्ता झालेत. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला असता ते मिळून आले नाहीत. त्यानंतर त्यांची पत्नी अश्विनी यांनी मंगळवारी सकाळी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी बेपत्ता झाल्याची नोंद केली असून अंमलदार काळे यांचा शोध सुरू केलाय. ते बेपत्ता होण्याचे कारण अद्याप समोर आलेले नाही. पोलीस अंमलदार रमेश थोरवे अधिक तपास करीत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.